रवळनाथनं गुणवत्तेच्या बाबतीत कुठेही तडजोड केलेली नाही. गल्लीपासून दिल्लीपर्यंत संस्थेच्या विस्तारासाठी संस्थेचे सर्वच घटक कार्यरत असतात. त्यांनी निर्माण केलेली विश्वासार्हता अनुकरणीय असून रवळनाथ ही सहकारातील सुवर्ण मानक संस्था आहे, असे गौरवोद्गार परराष्ट्र मंत्रालयाचे माजी राजदूत आणि सचिव डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांनी काढले. श्री रवळनाथ कोऑपरेटिव्ह हाऊसिंग फायनान्स सोसायटीच्या कराड शाखेच्या उद्घाटन समारंभात ते बोलत होते. श्री रवळनाथ cooperative housing finance society या मल्टीस्टेट संस्थेच्या बाराव्या कराड शाखेचं उद्घाटन परराष्ट्र मंत्रालयाचे माजी राजदूत आणि सचिव डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांच्या हस्ते झालं. बिघडलेलं आर्थिक, सामाजिक आणि राजकीय क्षेत्र सुधारण्यासाठी रवळनाथ सारख्या संस्थांनी प्रयत्न करायला हवेत. किंबहुना अशा अनेक संस्था निर्माण होऊन समाजाला नवी दिशा मिळवून द्यायला हवी, असं डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांनी सांगितलं. विनम्रता, तत्परता, पारदर्शकता आणि विश्वासार्हता या चार स्तंभांचा भक्कम आधार रवळनाथ संस्थेला आहे. सहजशीलता, प्रामाणिकपणा या भावनेतून तळमळीनं ही संस्था उभी केली आहे, असं शिवाजी विद्यापीठाचे प्र कुलगुरू डॉक्टर पी एस पाटील म्हणाले. संस्थेनं महिला सबलीकरणासाठी योगदान दिलं आहे, असं मत संस्थापक अध्यक्ष श्री एम एल चौगुले यांनी व्यक्त केलं. कराड शाखेचे नूतन सल्लागार मंडळ, शाखा चेअरमन प्राध्यापक डॉक्टर दीपक पाटील डांगे, शाखा सल्लागार प्राध्यापक बिलास सुर्वे, प्राध्यापक शिवाजी पाटील, श्री अमरनाथ जोशी, प्राध्यापक हणमंत कुंभार, डॉक्टर स्वरूपा खामकर, सीमा लाड देशमुख यांचा सत्कार करण्यात आला. कराड शाखेच्या इमारत उभारणीमध्ये योगदान दिलेले संतोष सारडा, महेश चौगुले, शाखा अधिकारी सुमेध देशपांडे, दी कराड अर्बन बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप गुरव यांचाही गौरव करण्यात आला. यावेळी सभासद, हितचिंतक, कर्मचारी आणि कराड शहरातील नागरिक उपस्थित होते.